तर चांगल्या बटाटे चांगले असे बारीक ठेचले गेले. तर आता मी हे मिरच्या आणि त्यातच ठेचायचं हे पण, हं, हे लक्षात ठेवा, हे यातच ठेचायचं आहे. हे लोंगी खूपच तिखट मिरच्या आहे. मला वाटतंय एखाद दोन कमी करावं, पण मग लसूण यातच टाकून घेते. हे सगळं एकत्रच दळा आपल्याला ठेचा. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Nisha's लाईफ. तर आज मी खूप छान रेसिपी घेऊन आलेली आहे. तर म्हटलं सगळ्यांना एक इझी पडेल सगळ्यांना करायला. कधी कधी आपला प्रश्न पडतो भाजीचा, तर ही एक खूप छान रेसिपी आहे. त्या रेसिपीचं नाव आहे बटाट्याचा ठेचा. तर मी ती दाखवणार आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते मी ते सांगते तुम्हाला. चला, ठेचायला काय काय साहित्य लागणार आहे मी ते तुम्हाला दाखवते. तर सर्वात प्रथम बघा, 4 बटाटे घेतले मी, त्याची साल काढली आहे. कोथिंबीर, मिरची, मिरच्या लोंगी आहे तर मी 3 घेतल्या होत्या, आणि लसूण, जिरे आणि हिंग आणि मीठ, थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे आणि खलबत्ता हा लागणार आहे. आणि मला हे सांगायचं आहे, हा तवा मातीचा आहे, तर याला मी तेल लावून घेतलं होतं. मी बऱ्याच वेळा याच्यावर केलं आहे, पण म्हटलं एकदा परत मी छान हे करून घेतलं, म्हटलं परत आता रेसिपी करू म्हटलं याच्यावर, तर मी आता दाखवते. चल, बटाटे कापून घ्यायचे. आपल्याला ठेचायला आहे ना इझी पडेल, तर मग अशी थोडी बारीकच साईज ठेवा. आपल्याला कधी कधी बायकांचा खूप प्रश्न पडतो, कधीतरी नाही का आपल्याला भूक लागते अशी दुपारच्या वेळेस, संध्याकाळी पटकन काय करावं, पोळी आहे तर त्याच्यासोबत पटकन असं काहीतरी करावं चटपट नाही का, चला बा इझी होईल, 5 मिनिटात रेसिपी होईल. तर ही तुम्हाला पटकन करता येईल. मुलांच्या टिफिनसाठी पण खूप छान आहे, पटकन होईल. आणि ही तव्यावरच करा, कारण की तव्याचा जो स्वाद असतो तो एक वेगळाच असतो आणि कढाईचं एक वेगळंच असतं. त्याचे प्रकार पण भरपूर आहे नाही का, छान छान वेगवेगळ्या रेसिपी. गव्हाचा ठेचा, आणि तुम्हाला माहीतच आहे मम्मीने गव्हाचा ठेचा अशा खूप वेगवेगळ्या ठेचांमध्ये प्रकार दाखवलेले आहेत. तर आता बटाटे कापून झाले माझे. हा खलबत्ता खाली मी ठेवते. तर बटाटे आपल्याला ठेचायला घ्यायचे खलबत्त्यात. खलबत्त्याचा खूप याच्यात मेन रोल आहे.
बारीक एकदम नाही का असं जाडसर अबडधोबड म्हणतो ना आपण, तसं ठेचायचंय. एकदा हे मी ठेचून घेते, मग मिरच्या ते आपण यातच आपल्याला टाकायचंय. आणि ठेचल्या जाते तर चांगल्या बटाटे चांगले असे बारीक ठेचले गेले तर आता मी हे मिरच्या आणि त्यातच ठेचायचं हे पण, हा हे लक्षात ठेवा, हे यातच ठेचायचं आहे. हे लोंगी खूपच तिखट मिरच्या आहे. मला वाटतंय एखाद दोन कमी करावं, पण मग लसूण यातच टाकून घेते. हे सगळं एकत्रच दळा आपल्याला ठेचा. तर बघा मिरचीचा चांगला ठेचून असा असा मस्त तिखट वास येतोय. तेव्हा लसूण पण मी बघा लसूण पण चांगलेच हे झाले. हे आपलं सगळं आबडधोबड झाले ठेचून छान. हे बघा. आणि जिरं आणि कोथिंबीर आहे ना, आपल्याला कोथिंबीर वरतून टाकायची. हां, आता झाला आहे आपल्या बटाटे असं छान ठेचून झालेले. आता मी कढईला आपण गरम होऊ देऊ आणि हे सगळं जळून घेऊ. कोणा कोणा तिखट कमी आवडतं तर तिखट कमी घ्या, म्हणजे मिरच्या कमी करू शकता तुम्ही. तेल टाकते आता. आता आपल्याला जिरं टाकायचंय. अजून थोडं बाकी आहे. असे जिरं टाकते. झालं बघा तेल गरम. जिरं करते गॅस. जिरं लाल थोडं होऊ द्यायचं आणि आता आपल्याला त्यावर ठेचा टाकायचा, आपला बटाट्याचा ठेचा मस्त. तर आता आपण ठेचा टाकू. थोडं तडतड पण तेल उडेल तर जपून टाका. गॅस बारीक करून घ्या.
बघा, टाकलंय मी ठेचा. हा हा, मस्त वास येतोय. आता आपल्याला ना याला वाफवायचं आहे आणि कोथिंबीर आपण नंतर टाकू. आपलं मीठ राहिलंय, आता मीठ टाकून घेऊ. जेवढं लागेल तेवढं. कोणी मीठ जास्त खातं, कोणी एकदम लिमिटमध्ये खातं. तर आता हे मीठ टाकलं मी, बस. ओके. याला पाण्याचा शिपका मारायचा आपल्याला, एकदम नॉर्मल थोडासा. तर मी पाण्याचा शिपका मारते. एकदम हे बघा, एकदम नावाला हा थोडंसं, ते पण थोडंसं नॉर्मल शिजण्यासाठी, नाही तर जास्त नाही. झालं. आणि आता वाफेवर आपल्याला होऊ द्यायचंय. आपण मध्ये मध्ये 2-3 वेळेस चेक करू. आता होऊ दे. तुम्हाला वाटलं असेल मी आज हिंग यात टाकलं नाही, मेन्शन केलंच होतं मी, पण आज माझा उपवास आहे म्हणून मग मी हिंग टाकलं नाहीये, असं आहे. तर मी चेक करते. ठेचा खूप मस्त सुगंध येतोय, कोणाला पाणी पण आलेलं आहे, यांच्या पण आणि माझ्या पण. मस्त. तर थोडं आपलं बाकी आहे, थोडं कचरट नॉर्मल वाटतोय, तर मी थोडं परत अजून 5 मिनिटं वाफवते आणि मग नंतर उपवास आहे म्हणून मी हिंग घेतला नाहीये. कापायला घेते, वरतून टाकायला कापून ठेवते. थोडं अजून बाकी आहे, बारीक कोथिंबीर कापून घ्यायची. झाली माझी कोथिंबीर कापून. आता मी परत चेक करते. आता झाला आपला ठेचा. झाला आहे. आता मी वरतून कोथिंबीर टाकते. हो हो हो, मस्त. आणि हळद नाही टाकायची हा, म्हणजे कोणाला वाटत असेल हळद वगैरे टाकायची का, तर हळद नाही टाकायची. एकदा परत थोडंसं 1 मिनिट आहे ना, आता कोथिंबीर मी टाकली नॉर्मल थोडंसं 1 मिनिटासाठी ठेवते. थोडं कोथिंबीर पण असं वाफेल 2 मिनिटं फक्त नाही का. आम्हाला पण मम्मीची आमची खूप आठवण येते. येणार मम्मी आता 4-5 दिवसांनी, लवकरच मम्मीच्या ही रेसिपी तुम्हाला छान छान दिसेलच. बघा, आता आपला पूर्ण ठेचा झालेला आहे.
झाला आता ठेचा. आता गॅस बंद करून घेते आणि आता एक प्लेटमध्ये काढते. थांबव ना आता. रेडी आहे ठेचा, बघा तुम्ही, मस्त झालेला आहे. आणि माझा उपवास असल्यामुळे मी आता जरा थोड्याच वेळाने खाते, धिरडे बनवते आणि त्याच्यासोबत खाते. तर मी अजून एक रेसिपी शेअर करणार आहे. तर मी आज दुसरी परत एक रेसिपी दाखवतीये. मला 2-3 ताईंच्या कमेंट झालेल्या, तळलेल्या पापडाची चटणी दाखवा आम्हाला, तर मी ते दाखवते आता तुम्हाला. बघा, मी 4 पापड घेतलेले आणि आता कढाई ठेवली, तेल टाकते त्यावर आणि आता पापड मी तळून घेते. थोडं तेल गरम होऊ देते. ही रेसिपी बऱ्याच जणांना माहीत असेल, पण आम्ही ही तळूनच करतो पापडाची चटणी. कधी कधी भाजून पण करते, पण ही जरा चांगली टिकायला पण असते आणि छान प्रवासामध्ये पण छान कामात येते नाही का, पटकन डब्यासोबत खायला किंवा डब्याला द्यायला मुलांना पण ही पण कामात येते. तर मी ही म्हणून म्हटलं चला दाखवू आपण नाही का. तर तेल गरम झालं आहे, तर मी आता पापड तळायला घेते. मग मी आता तुमच्यासाठी पटकन झटपट बनवते आणि तुम्ही सांगा आता कशी झाली हं? नेहमी खाताच तुम्ही माझ्या हाताची, पण आता सांगा.
त्याच्याबद्दल बोल ना काहीतरी.
पापड मी बनवून घेतले ते उडदाचे. आपले पापड तळून झालेले आहे. तर आता आपण पापडाची चटणी करूया. थोडं गार होऊ देऊ. तळून झालेले आहे. आता मी पापड मस्तपैकी असं त्याचा चुरा बनवते. थोडं गरम आहे, तर मी आता पापड आता बऱ्यापैकी गार झालेले आहे. त्याचा चुरा करून घेऊ. थोडंसं मीठ लागेल नावाला, कारण की मीठ असतं पापडमध्ये, जास्त खारट नको व्हायला. आणि ही टिकायला बंद डब्यात ठेवायचं, पॅक करून टिकायला चांगलं आहे. मग ही पापडाची चटणी इझी एकदम मस्त चुरा होतो.
जेव्हाही पापडाची चटणी करते तर यांना खूप आवडते, ते नेहमी म्हणतात हीच बनव, म्हणून मी ही तळलेल्या पापडाचीच करून ठेवते. कधी कधी 1-2 दिवसासाठी करून ठेवते, पटकन इझी येते तोंडी लावायला. तर आता पापडाची चटणी झालेली आहे आपली. तर पापडाची हे चुरा मी करून घेतलेला आहे. तर आता त्यावर मिरची, कोणाला तिखट, कोणाला जास्त तिखट आवडत नाही जास्त, तर मग ही माझी मिरची लाल दिसते पण तिखट नाही जास्त, आणि नॉर्मल थोडंसं मीठ. आणि आता हलवून घ्यायचं. तळलेले असल्यामुळे तेलाचा प्रश्नच येत नाही. आणि आता यावर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, पण जेव्हा लगेच तुम्हाला खायला घ्यायची तेव्हाच कोथिंबीर टाका, नाही तर बंद डब्यात ठेवून द्या. 1-2 मिनिटाची पटकन रेसिपी, ही 5 मिनिटाची रेसिपी आपली झाली आहे आणि मस्त झाली ही. तर बघा किती सुंदर झाली आहे. तर पापडाची पण रेसिपी झाली. ही आहे उडदाच्या पापडांची रेसिपी. ही पण कशी वाटली मला सांगा. तर अजून एक मी रेसिपी दाखवते. 2-3 ताईंच्या कमेंट आल्या होत्या का मला पापडाची चटणी तुम्ही कशी करतात, तर मला सांगा, म्हणून मी तळलेल्या पापडाची चटणी दाखवली. म्हणून मी म्हटलं चला आज दाखवून देऊ, ही पण एक छोटीशी रेसिपी ही पण दाखवून देऊ. आणि आज मी अजून आपल्या पापडा आहे हे, याची तळलेली चटणी कशी लागते ती दाखवते आता मी. आणि ही पण खूप छान होते, ही खूप कुरकुरीत राहते. यात तुम्ही शेंगदाणेही तळून टाकू शकतात, मी तेही दाखवते तुम्हाला. आता मी पापड तळून घेते. तेल आपलं गरमच आहे, म्हणजे गरम झालं नाही. बघतोय तो आपल्याकडे. आमच्याकडे एक मस्त डॉग आहे, ते येतं जातं आणि आम्हाला डॉग खूप आवडतं. फ्लॅटमध्ये कसं जास्त जागा थोडी कमी असल्यामुळे डॉगचा थोडा प्रॉब्लेम होतो आणि आम्ही पण घरी नसतो म्हणून, नाही तर आम्हाला आवडतं. विचार आहे आमचा डॉग आणावं. आता छान चुरा झालाय मस्त.
आता बऱ्यापैकी छान झाले. जास्त लाल होऊ द्यायचे नाही, मग ते जरा कडसर लागतात. थोडेफार नॉर्मल. अशी बरेच जण करत असतात, पण त्यात शेंगदाणे मीच एक म्हटलं टाकावं. मी एकदा करून बघितलं होतं, तर त्या शेंगदाणे असे तळून टाकले होते, खूप छान लागत होते. तर म्हटलं आपण आता टाकत जाऊ. झाले आपले शेंगदाणे. यावर घेते. आपले शेंगदाणे हे टाकून झालेले आहे. आता आपण यात आता मिरची, कोथिंबीर कापून टाकलेली आहे. कोणी कोणी अशीच खातं, कोणी चपातीसोबत खातं. तर झाली आहे पापडाची चटणी, नागलीच्या पापडाची तळलेली चटणी. तर ही पण रेडी आहे. एकदम झटपट झटपट होणारी आणि छान आणि मस्त स्वादिष्ट माझ्या रेसिपी झाल्या आहे. तर मी छोटा असा प्रयत्न केला दाखवायचा. तर तळलेल्या उडदाच्या पापडाची चटणी, तळलेल्या नागलीच्या पापडाची चटणी ही थोड्या वेगळ्या पद्धतीने दाखवली आणि ठेचा बटाट्याचा, तर तो मला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.